नमस्कार मंडळी, मी Rushi PHAPALE, ओतूरचा रहिवासी. आज पहिला श्रावणी सोमवार आणि यानिमित्त आपल्या सर्वांना या श्रावणी सोमवारच्या हार्दिक अशा शुभेच्छा. जुन्नर तालुक्यातील ओतूर एक छोटंसं गाव आणि याच ठिकाणी मांडवी नदीच्या तीरावर वसलेलं एक छोटंसं शिवमंदिर, अर्थातच कपर्दिकेश्वर मंदिर. आणि या ठिकाणची, या मंदिराची जी प्रत्येक वर्षी पार पडत असलेली भव्य दिव्य यात्रा, आज पहिला श्रावणी सोमवार आहे आणि यानिमित्त आपण पाहू शकता या ठिकाणी शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक भक्त या ठिकाणी रांगेत उभे आहेत. त्याचप्रमाणे येथील मुख्य आकर्षण म्हणजे तांदळाची कलात्मक पिंड. तरी आपण सर्वजण या ठिकाणी या पिंडींचं दर्शन घेण्यासाठी, या कलात्मक पिंडींना पाहण्यासाठी या ठिकाणी येऊ शकता आणि या दर्शनाचा लाभ घेऊ शकता. त्याचप्रमाणे येथील तिसऱ्या आणि चौथ्या सोमवारी या ठिकाणी कुस्त्यांचे जंगी आखाडे हेही या ठिकाणी भरत असतात. तरी आपण या ठिकाणी येऊन कोणत्याही सोमवारी इथे येऊन या पूर्ण यात्रेचा आणि या दर्शनाचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.